भगवे ध्वज, भगव्या पताका आणि भगव्या फुलांनी सजलेली अयोध्या नगरी, मागच्या काही दिवसांपासून वाढलेला पोलीस बंदोबस्त, व्ही I P लोकांचं आगमन आणि या सगळ्यात लागून राहिलेली उत्सुकता राम मंदिरात होणाऱ्या श्री रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची. फक्त अयोध्येपुरती मर्यादित नसलेली ही उत्सुकता देशभरात शिगेला पोचली आणि दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांचा मुहूर्त साधत रामलल्ला सहस्त्रदलांच्या कमळावर विराजमान झाले. पण हा प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा पार पडला पाहूयात पाच मुद्द्यांमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला मुद्दा म्हणजे कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होतं. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण कुणाला आहे आणि कुणाला नाही यावरून बरीच चर्चा सुरू होती. या सोहळ्यासाठी रविवारी रात्रीपासून अयोध्येत व्ही I P लोकांचं आगमन सुरू होतं. मंदिराच्या बत्तीस पायऱ्या चढल्यानंतर लागणाऱ्या सपाट जागेवर व्ही I पींसाठी बसण्याची जागा तयार करण्यात आली होती. व्ही I पींमध्ये बॉलिवूडचे सेलिब्रिटी, क्रिकेटर्स आणि उद्योजकांचा समावेश होता. अमिताभ बच्चन, रजनीकांत, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, मुकेश अंबानी, नीता अंबानी, अनिल अंबानी, जॅकी श्रॉफ, माधुरी दीक्षित, अरुण गोविल, रवींद्र जडेजा, अभिषेक बच्चन, आयुष्मान खुराना, कतरीना कैफ, विकी कौशल, रणबीर कपूर, आलिया भट उपस्थित होते. अनेक राजकीय नेत्यांची, साधू संतांची उपस्थिती होती. मंदिराच्या अंगणातच सोनू निगम, अनुराधा पौडवाल, शंकर महादेवन यांनी भजनं गायली. त्याच वेळेस मंदिरात वेगवेगळे कार्यक्रम, अभिषेक आणि मंत्रोच्चार सुरू होते. दुसरा मुद्दा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगमनानंतर काय झालं, तर सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हेलिकॉप्टरनं अयोध्येतल्या साकेत परिसरात दाखल झाले. यावेळी त्यांनी हेलिकॉप्टरमधून राम मंदिराचं एरियल व्ह्यूमध्ये शूटिंग केलं. साडे अकरा वाजता ते चालत चालत मंदिर परिसरात दाखल झाले. त्यानंतर अकरा वाजून पन्नास मिनिटांनी मोदी मंदिरात आले. मंदिरात पोहोचल्यानंतर त्यांनी गाभाऱ्यात जायच्या आधी मंदिरातच मानस पूजा केली. त्यांच्या हस्ते काही अभिषेकही पार पडले. तिसरा मुद्दा म्हणजे नेमका प्राणप्रतिष्ठेचा सोहळा कसा पार पडला, तर बारा वाजून दहा मिनिटांनी मोदींनी गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यावेळी त्यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि पुजारीगण उपस्थित होते. गाभाऱ्यात पोहोचल्यानंतर मोदींच्या हस्ते श्रीरामांच्या जुन्या मूर्तीची पूजा करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी त्यांनी आचार्य गणेश्वर द्रविड यांच्या मार्गदर्शनाखाली रामजन्मभूमीसाठी बलिदान देणाऱ्या लोकांसाठी आणि रामराज्यासाठी संकल्प घेतला. मग पुन्हा अभिषेक आणि पूजेचे विधी सुरू झाले आणि बारा वाजून एकोणतीस मिनिटांनंतरचा चौऱ्याऐंशी सेकंदांचा मुहूर्त साधून रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हातात कमळाचं फूल घेऊन पूजा करत होते. त्याचवेळी काही पुजाऱ्यांनी रामलल्लाच्या मूर्तीसमोर आरसा धरला होता. मुहूर्त संपण्याच्या वेळेस रामलल्लाच्या चरणी अक्षता आणि फुलं अर्पण करण्यात आली आणि त्यानंतर कॅमेऱ्यातून दर्शन झालं रामलल्लाच्या मूर्तीचं.
काळ्या पाषाणात घडवलेल्या एक्कावन्न इंचांच्या मूर्तीत रामलल्लाचं म्हणजेच श्रीरामांचं बालस्वरूप दिसतंय. या मूर्तीवर सोन्याचा मुकुट, हिऱ्याचं गंध आणि पाचू आणि इतर रत्नांनी मढवलेली आभूषणं आहेत. गळ्यात सोन्याचा फुलांचा हार आहे, तर आजूबाजूची प्रभावळही फुलांनी सजलेली आहे. हे रूप दिसल्यानंतर मोदींनी आणि गाभाऱ्यात उपस्थित असलेल्यांनी रामलल्लाच्या पायावर कमळाची फुलं वाहिली. मोदींनी नैवेद्य दाखवून श्रीरामांची आरती केली. मूर्तीला प्रदक्षिणा घालून साष्टांग नमस्कारही केला. त्यानंतरही बराच वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदी गाभाऱ्यातच होते. चौथा मुद्दा म्हणजे प्राणप्रतिष्ठेनंतर मंदिरात काय झालं, तर पूजाविधी पार पडल्यानंतर इथल्या महंतांनी मोदींच्या हातात धागा बांधला, कुणी अंगठी घातली. मोदींनीही महंतांचे चरण स्पर्श करत आशीर्वाद घेतले. त्यानंतर मंदिराच्या आवारात श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांनी भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं आणि मोदींना आपल्या हातानं श्रीरामांचं चरणामृत देऊन त्यांचं अकरा दिवसांचं अनुष्ठान म्हणजेच उपवासही सोडवला. त्यांच्यानंतर योगी आदित्यनाथ यांनी भाषण केलं आणि राम मंदिर निर्माण झाल्याबद्दलच्या आपल्या भावना सांगितल्या. सरसंघचालक मोहन भागवत यांचंही भाषण झालं. पण भाषणाची चर्चा झाली ती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या. सियावर रामचंद्र की जय अशी घोषणा देत त्यांनी भाषणाला सुरुवात केली. या क्षणाबद्दल सगळ्या भारतीयांचं कौतुक केलं. ते म्हणाले, बोलण्यासारखं भरपूर असलं तरी गाभाऱ्यातल्या ईश्वरीय चेतनेमुळे माझा कंठ दाटून आला आहे, शरीर कंप पावतंय. आपले रामलल्ला आता टेंटमध्ये राहणार नाहीत, ते दिव्य मंदिरात राहतील. जे घडतंय त्याची अनुभूती जगाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक रामभक्ताला होत असेल. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही फक्त कॅलेंडरवरची तारीख नाही, तर नव्या कालगणनेची सुरुवात आहे. आपल्या भाषणात त्यांनी हनुमानाला नमन करत आमच्या त्याग आणि तपस्येत काहीतरी कमी राहिले असेल आणि त्यामुळेच आम्ही एवढ्या वर्षांपर्यंत हे कार्य करू शकलो नाही, यासाठी मी श्रीरामांची माफी मागतो. मला विश्वास आहे की श्रीराम आज आपल्याला माफ करतील, असं म्हणत श्रीरामांची माफी मागितली. पुढे ते असंही म्हणाले, मी धनुष्यकोडीला रामसेतूच्या सुरुवातीच्या बिंदूचं दर्शन घ्यायला गेलो होतो, तेव्हा माझ्या मनात विचार आला होता की या बिंदूवर श्रीराम आले तेव्हा जसं कालचक्र बदललं तसंच आताही बदलेल आणि चांगल्या दिशेनं वाटचाल करेल. मला समुद्र ते शरयू असा प्रवास करायला मिळाला. प्रत्येक ठिकाणी रामनामाचा जयघोष सुरू होता. एक काळ होता जेव्हा काही लोक म्हणायची राम मंदिर उभं राहिलं तर देशात आग लागेल, पण आपण बघतोय राम मंदिर निर्माण आगीला नाही ऊर्जेला बळ देते. मी त्या लोकांना आवाहन करतो, तुम्ही या, अनुभव घ्या आणि पुन्हा विचार करा. राम आग नाही ऊर्जा आहे. राम विवाद नाही समाधान आहे. राम वर्तमान नाही तर अनंत काळ आहे.
ही श्री राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा नाही तर भारतीय संस्कृतीवर असलेल्या विश्वासाची प्राणप्रतिष्ठा आहे. समर्थ, सक्षम, भव्य, दिव्य भारत निर्माण करण्याची आपण शपथ घेऊयात, असं म्हणत त्यांनी रामनामाचा जयघोष करत भाषण संपवलं. आता पाचवा मुद्दा म्हणजे अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी कसं जायचं? श्रीराम मंदिरात आता काय कार्यक्रम पार पडतील? तर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिर सर्वसामान्य भाविकांसाठी खुलं होणार आहे. मंदिरात दिवसातून दोन वेळा आरती केली जाईल. सकाळी साडेसहा वाजता शृंगार आरती आणि संध्याकाळी साडेसात वाजता संध्या आरती केली जाणार आहे. भाविकांना सकाळी सात ते साडे अकरा आणि दुपारी दोन ते सायंकाळी सात या कालावधीत दर्शन घेता येणार आहे. ऑफलाईन दर्शनाची सुविधा असतानाच ऑनलाईन पास काढण्याची सुविधाही देण्यात आली आहे. त्याची नेमकी प्रोसेस कशी असेल ते सांगतो. सगळ्यात आधी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तिथं आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करावं लागेल. या नंबरवर ओ टी पी येईल. आरती किंवा दर्शनासाठी स्लॉट बुक करण्यासाठी माय प्रोफाईलवर जाऊन आरतीची तारीख आणि वेळ निवडावी लागेल. मग बाकीची आवश्यक माहिती भरावी लागेल. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या आवारातल्या काउंटरवरून आपला पास घ्यावा लागेल. पासेस बुकिंगच्या दिवशी स्लॉटच्या उपलब्धतेनुसार अवलंबून असतील. ऑफलाईन प्रवेश करायचा असेल तरीही पास घ्यावा लागेल आणि क्यू आर कोड स्कॅन करूनच मंदिरात जाता येईल. आरतीसाठी उपस्थित राहायचं असेल तर श्री राम जन्मभूमीच्या ट्रस्ट कार्यालयात आरतीच्या अर्धा तास आधी उपस्थित राहावं लागेल. सध्या श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं ऑनलाईन बुकिंगची सुविधा होल्डवर ठेवली आहे. तर उत्तर प्रदेश सरकारकडून राम मंदिरात येण्याची घाई करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. त्यामुळं पुढच्या काही दिवसात दर्शन सुरळीत सुरू होईल आणि व्ही आय पींनी सजलेली अयोध्या भाविकांच्या उत्साहानं सजलेली असेल एवढं नक्की. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया, अनुभव कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.